अनमोलवार साहेबांची दबंगिरी दरवेळेस झाली, त्यांची दादागिरीची भाषा दरवेळेची झालेली आहे. लेडीज कॉन्स्टेबल सोबत त्यांनी 3 वेळा बँकेत शिवी दिलेली आहे. मोठ्या पोलीस स्टेशनचे कॅमेरा चेक करण्यात यावे. हे कायदा कोणाचा नाही, आमच्या बापाचा कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हे कोणाचं चालणार नाही. आरोग्य दरवेळेस त्यांचं झालेलं आहे. आमचं आमरण उपोषण, आम्ही मेलो तरी हरकत नाही, आम्ही मेलो तरी हरकत नाही. आम्ही तर रात्रभर मॅडम येऊ तर आम्ही उठणार नाही.
अमानुषपणे मारणं योग्य नाही.
तुम्ही कोणत्या भाषेत बोलले? बहिणचोद म्हणले, बहिणचोद म्हणले.
कसं मारलं, कसं मारणं एक मिनिट सर, तुमचं मारणं योग्य नाही. तुम्ही आमच्या बोलला मारलं मारलं शूटिंग पण आहे. या दारू पिऊन शिवीगाळ करते, तक्रार घेत नाही, काही नाही. आमच्या पोराला मारहाण करून सध्या आम्ही पोलीस स्टेशनला गेलतो. आमच्या तक्रार सध्या PI घेतली नाही आणि आमच्याच पोराला त्याला मारहाण आहे, त्याच्या माय बहिणीवर शिव्या देऊन आम्हाला पोलीस स्टेशनला हाकलले. PIला तात्काळ निलंबित करावं.
मी वंचित बहुजन आघाडी जिल्हा संघटक अशोक वायवळ. आज काहीतरी मुलामुलाचे भांडणं झालेले होते आणि येथील मोंढ्यातली PSI Anmol Ware कधीही कोणाची फिर्यादीला कधीही दमदाटी करत राहतात आणि 24 तास हे असं आमच्या निदर्शनास कधी कधी येते की दारू पिले येतात आणि दारू पिलेलाच माणूस असा बोलत असतो आणि आत्ता देखील त्यांनी दारू पिलेली असावी असा आमचा संशय आहे. त्यांची आत्ता मेडिकल करण्यात यावं ही अशी प्रमुख मागणी वंचित बहुजन आघाडी जिल्हा शाखा parbhani यांच्या वतीने करण्यात येत आहे.
ठळक घडामोडींसाठी deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.